नमस्कार मैत्रिणींनो, माही आरी वर्क फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चेन स्टिच कशा प्रकारे करणार आहोत हे बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण जरी थ्रेड घेणार आहोत. त्यानंतर आपण 24 नंबरची सुई घेतलेली आहे 0.4 mmची. त्यानंतर जरी थ्रेडला आपण गाठ कशी मारायची हे बघणार आहोत. जरी थ्रेड आपल्याला हातामध्ये पकडून हिला 2 ते 3 वेळा राऊंड शेपमध्ये फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता की आपण 2 ते 3 वेळा राऊंड शेपमध्ये ह्या जरी थ्रेडला फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जरी थ्रेडला गोल गोल फिरवून घ्यायचे. गोल फिरवून झाल्यानंतर आपल्याला जरी थ्रेडला गाठ मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की मी गाठ मारून घेतलेली आहे. त्यानंतर जो हा उरलेला वरचा पार्ट आहे त्याला आपल्याला पूर्णपणे वरच्या साईडला पकडून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे व्यवस्थित पकडून हा जो राहिलेला भाग आहे त्याला आपल्याला कटरने कट करून घ्यायचंय. आणि तुम्ही बघू शकता मी कटरने कट करून घेतलेला आहे आणि एवढ्याच पोर्शन आपल्याला राहिलेला आहे. ओके, तर ह्यानंतर आपल्याला स्टिचिंग कशा प्रकारे घ्यायची किंवा कपड्याच्या खालून धागा वरती कसा आणायचा हे आज आपण बघणार आहोत. तर ही आपली 24 नंबरची सुई आहे. 24 नंबरची सुई ही ऑल इन वन असते. ह्याच्याने तुम्ही सिल्क थ्रेडचं वर्क किंवा आरी वर्क, जरदोशी वर्कही करू शकता. 2 इन 1 आहे, तर ह्या सुईचा वापर जास्तीत जास्त होतो. त्यानंतर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की स्टिचिंग कशी करायची. तर हा आपला थ्रेड आहे, जरी थ्रेड. त्यानंतर आपली सुई जी आहे ह्याला बारीक टोक असतं. ह्या टोकाने आपल्याला धागा अशा प्रकारे अडकवायचा आहे आणि त्याला आपल्याला अशा प्रकारे वर खेचायचं आहे. तुम्ही बघू शकता की माझा धागा व्यवस्थितपणे सुईत अडकून वर येतो आहे. अशा प्रकारेच कपड्याच्या खालच्या बाजूने मी आता ह्या थ्रेडला अशा प्रकारे पकडणार आहे आणि ह्या धाग्याला सुईत अडकवून धागा वर खेचून घेणार आहे. मैत्रिणींनो, कधी पण लक्षात ठेवा, जेव्हा आपण स्टिचिंग करतो किंवा स्टिचिंग करायला सुरुवात करतो, जेव्हा जी सुई आहे ती कधी अशी सरळ प्रकारे टाकायची नाही. सरळ सुई टाकल्याच्या नंतर ही सुई कपड्यामध्ये अडकते, त्यामुळे तुमचा धागा कधीही वर येणार नाही. सुई जेव्हा तुम्ही आरी वर्क करता किंवा नवीन बिगनर्स आहात तर तुम्हाला ही सुई थोडीशी वाकडी टाकायची आहे, अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता की ही सुई किती इझी पद्धतीने वरती येते.
तर प्रयत्न करा की तुम्ही सुईला थोडं अशा प्रकारे टाकायला, सरळ टाकू नका. सरळ टाकल्याने तुम्ही बघू शकता की सुई कशी अडकून बसते आहे. त्याच्याने काय होणार की तुमचा धागा वर येणार नाही, स्टिचिंग सुद्धा बरोबर येणार नाही. त्यामुळे प्रयत्न करा की तुमची सुई अशा प्रकारे जाऊन व्यवस्थित बाहेर येईल. तर आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. ह्या थ्रेडला खाली आपल्या दोन बोटांमध्ये अशा प्रकारे पकडून आपल्याला स्टिच वर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, आपण स्टार्ट करूया. आपल्या थ्रेडला, जरी थ्रेडला आपण ह्या ब्लॅक कपड्याच्या खाली ठेवणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला जशा प्रकारे दाखवलेलं आहे की आपल्याला थ्रेडला पकडायचे, त्या प्रकारे मी थ्रेडला असं खाली पकडून घेतलेलं आहे. सुईला खाली टाकून जरी थ्रेडला सुईमध्ये अडकवून आपल्याला धागा वर काढून घ्यायचा आहे. धागा वर काढल्यानंतर अशा प्रकारे धागा वर आल्यानंतर तुम्हाला परत ह्याच प्रकारे सुईला खाली टाकून धाग्याला आपल्या गोल फिरवून घ्यायचं आहे. खालती फिरवल्यानंतर एखादी गोष्ट कशी आपण मैत्रिणी अडकवून त्याला वर खेचायचा प्रयत्न करतो, तशाच प्रकारे आपल्या जरी थ्रेडला आपल्याला सुईभोवती गोल गुंडाळून त्याच्या टोकाच्या साहाय्याने धाग्याला वर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मी सुईत अडकवून घेतलेला आहे धागा थ्रेडला. तर थ्रेड अशा प्रकारे वर आले. तुम्ही बघू शकता की दोन्ही थ्रेड समोरासमोर आहेत. आता ह्याला मागच्या धाग्यातनं आपल्याला थ्रेडमधनं बाहेर काढायचंय. तर ते कशा प्रकारे काढायचं, तर तुम्ही नवीन नवीन जेव्हा सुरुवात करत असता तेव्हा तुमचा थ्रेड कधीही असा डायरेक्ट बाहेर येत नाही. तो पहिला स्टार्टिंगने तुम्हाला असाच बाहेर येणार. त्यानंतर जे हे सुईचं टोक आहे त्या टोकाने आपल्याला सुईला मागच्या दिशेने वळवून पाठच्या थ्रेडमधनं मागे खेचायची आहे. तुम्ही बघू शकता की आपला थ्रेड मागच्या ह्याच्याने बाहेर आलेला आहे. आता तुम्ही परत मी तुम्हाला रिपीट करून दाखवते. मी सुईला तिरक्या ह्याच्याने खाली टाकलेली आहे. धाग्याला मी व्यवस्थितपणे गोल फिरवलेला आहे. त्यानंतर माझी थ्रेड, जरी थ्रेड जे आहे ते बाहेर आलेलं आहे. बाहेर आल्याच्या नंतर सुईला मागच्या दिशेने आपल्याला वळवायचं आहे हाताला आणि मागच्या दिशेने आपल्याला त्या थ्रेडमधनं बाहेर काढायचे आहे. तुम्ही बघू शकता, रिपीट करते मी. थ्रेड वर आलेला आहे. सुईचं टोक, एक तर सुईचं टोक तुम्हाला राईटला ठेवायचं आहे किंवा लेफ्टला ठेवायचं आहे. तुम्ही टोकाला जर सरळ ठेवलात तर तुमचा थ्रेड कधी पाठी येणार नाही, तो असा अडकून सारखा धागा निसटून जाणार. हे बघ, तुम्ही बघू शकता मी सुईचं टोक समोर ठेवलंय, त्याच्याने काय होतंय की धागा सारखा निसटतो आहे. तर तुम्हाला एक तर थ्रेड राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला ठेवूनच त्या थ्रेडमधून तुम्हाला अशा प्रकारे पाठच्या धाग्यातनं मागे यायचं आहे. तर प्रयत्न करा मैत्रिणींनो की ह्या ज्या स्टिचिंग आहेत त्या स्मॉल साईजच्या घ्यायला.
स्टार्टिंगला स्टिचिंग घ्यायला प्रॉब्लेम होतो, पण तुम्ही 2 ते 3 लाईन अशी स्टिचिंग कंप्लीट करत गेलात तर तुम्ही बघू शकता की तो धागा कसा इझी प्रकारे तो बाहेर येतोय पाठच्या थ्रेडमधनंच. तुम्हाला कोणतेही हे बघू शकता की थ्रेड बाहेर आलाय आणि मागच्या याच्यातनं बाहेर घेतलेला आहे. अशा प्रकारेच तुम्हाला स्टिचिंग करायची आहे. जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करत जाल तसं तसं तुमची स्टिच तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो की आपण आता स्टिचिंग व्यवस्थितपणे घेतलेली आहे. पण सगळ्याचा प्रश्न हा असतो की स्टिचिंग केल्यावरती लॉक कसा करायचा. तर मी तुम्हाला लॉक कसं करायचं हे दाखवणार आहे. तर आपल्याला हे थ्रेड ह्याला सुईच्या माध्यमाने खाली धागा वर खेचून घ्यायचा आहे. मागच्या स्टिचमधनं आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर आता आपण हे कशा प्रकारे लॉक करायचं आहे, तर आपला जो वरचा पहिला स्टिच आहे त्या स्टिचमधनं आपल्याला जी सुई आहे ती आतमध्ये टाकून हा जो पाठचा स्टिच आहे ह्याला वर उचलून घ्यायचा आहे. वर उचलल्यानंतर आपल्याला वरचा धागा वरती खेचून खालचा धागा आपल्याला व्यवस्थितपणे खालच्या ठिकाणी खेचून घ्यायचा आहे. तर तो अशा प्रकारे लॉक होतो. आता तुम्ही बघू शकता मी खूप बऱ्याच वेळा खेचलेला आहे पण ही चेन स्टिच खुललेली नाहीये. तर अशा प्रकारे आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही लूज ठेवाल तितकं ती ओपन होणार. मी तुम्हाला परत करून दाखवते आहे. ही चेन स्टिच घेतलेली आहे. मागची स्टिच जी आहे ती आपल्याला लूज ठेवायची आहे. जर ही स्टिच तुम्ही एकदम टाईट घेतली तर तुम्हाला पाठचा धागा उचलायला टाइम जातो, त्यामुळे तुम्हाला ही स्टिच लूज ठेवायची आहे. लूज ठेवल्याने काय होतं तर आपल्याला जी पाठची स्टिच आहे ती उचलायला इझी पडते आणि तुमचा लॉक हा इझी पद्धतीने होऊन जातो. तर आपल्याला ह्या धाग्यातनं सुई टाकून आपल्या जी पाठची स्टिच आहे तिला वर उचलून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की मी याला वर उचलून घेतलेली आहे आणि खालच्या धाग्याला आपल्याला व्यवस्थितपणे खाली खेचून वरच्या धाग्याला आपल्याला वर खेचायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की व्यवस्थितपणे हे लॉक झालेलं आहे. अशा प्रकारे जी आपण ही चेन स्टिच केलेली आहे ती व्यवस्थितपणे त्याची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आलेली आहे. जर मैत्रीण तुम्ही आरीवर्क शिकायची खरंच तुम्हाला इच्छा असेल आणि तुम्हाला व्यवस्थित स्टिचिंग शिकायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की सुरुवात करा. तुमची स्टिचिंग व्यवस्थित पद्धतीने येईल. प्रयत्न करा की जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढ्या चांगल्या पद्धतीने करा, ज्याच्याने तुमची आरीवर्कची जी फिनिशिंग आहे. कारण मेन मैत्रिणी लक्षात ठेवा की आपण जे आरीवर्क करतो त्यासाठी हा बेसिक पार्ट हा जो आपला चेन स्टिचचा आहे आणि चेन स्टिच आल्याशिवाय आपण पुढे कोणतीही गोष्ट करू शकत नाही. आपण कोणताही बीड्स लावू शकत नाही, म्हणजे आपण कोणत्याही प्रकारचे मणी लावू शकत नाही, कोणतेही स्टोन लावू शकत नाही. त्यासाठी तुम्ही स्टार्ट चेन स्टिच पासून करा. जर तुमची चेन स्टिच परफेक्ट असेल तरच तुम्ही पुढच्या मण्या तुम्ही यूज करू शकता. मी तुम्हाला आता परत चेन स्टिच एक वेळा करून दाखवत आहे बाजूला.
सगळ्यांचा प्रश्न असतो, मॅडम डबल चेन स्टिच म्हणजे काय? डबल चेन स्टिच म्हणजे आपण जी चेन सिंगल स्टिच केलेली आहे त्याला चिटकून डबल स्टिच केली जाते. जसे काय ब्लाऊजचा बॅकचा स्लीव नेक असतो, गळा असतो, म्हणजे हा स्लीव्ज असतो, म्हणजे हाताची जी बॉर्डर असते खालची, त्याला डबल स्टिच करावं लागतं. तर डबल स्टिच करणं म्हणजे काय, तर आपण जी पहिली स्टिच घेतलेली आहे त्याच्याच बाजूला चिटकून आपल्याला दुसरी स्टिच घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की थ्रेड आपला वर आलेला आहे. वर आल्याच्या नंतर आपण पुढच्या स्टिचिंगला स्टार्ट करणार आहोत. माझा धागा अशा प्रकारे वर आलेला आहे आणि मी त्याला मागच्या स्टिचमधनं बाहेर घेतले. तुम्हाला मागच्या स्टिचमधनं जेव्हा तुम्ही बाहेर घेतात त्यानंतर तुम्हाला खालचा धागा टाईट खेचायचा आहे आणि वरचा धागाही सुईच्या साहाय्याने तुम्हाला असं व्यवस्थितपणे मागच्या साईडला खेचून घ्यायचा आहे, नंतर पुढे करून खेचायचा आहे. त्याच्याने काय होतं की तुमची जी स्टिच केलेली आहे ती टाईट होऊन जाते, एकदम घट्ट होते. जर तुम्ही त्या धाग्याला खेचला नाही तर तुम्ही बघू शकता की ते कसं होतं. आता मी ही स्टिच घेतलेली आहे आणि ह्याला मी असं सहज सोडून दिलेलं आहे, पण ही स्टिच तुम्ही बघू शकता ही वरच्यावर राहिलेली आहे, ती व्यवस्थितपणे खाली घट्ट नाही झाली आहे. त्यामुळे तुम्हाला स्टिचिंग करताना व्यवस्थितपणे त्याला घट्ट करायचं आहे. तुम्ही बघू शकता की माझ्या स्पीड, जर तुम्ही कंटिन्यू मॅम प्रॅक्टिस करत असाल मैत्रिणींनो तर तुमची ही स्पीड अशीच वाढेल, कारण चेन स्टिच जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण पुढे कोणतीही गोष्ट करू शकत नाही. तुम्ही बघू शकता की आता शेवटचा पोर्शनला मी पाठची जी स्टिच आहे ही मी लूज ठेवलेली आहे आणि पुढच्या स्टिचला घेऊन मी आता लॉक करणार आहे. पाठची स्टिच मी वर उचलून वरचा धागा वरच्या साईडला खेचून खालचा धागा खाली केलाय. म्हणजे मी काय केलंय ह्याच्यामध्ये, जी पुढची स्टिच आहे पुढच्या स्टिचमधून मागची जी स्टिच केलेली जी स्टिच आहे, मागची जी केलेली स्टिच आहे त्याला मी बाहेर काढलेला आहे. त्याच्यामुळे काय झालंय तर आपला हे जो पोर्शन आहे तो लॉक झालेला आहे. तर अशा प्रकारेच तुम्हाला स्टिच करून घ्यायचंय.
अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित आपलं स्टिचिंग करून झालेलं आहे. ह्याला चेन स्टिच म्हटलं जातं. हे प्रत्येक आरी वर्कमध्ये जो ब्लाऊज असतो त्या आरी वर्क केलेल्या ब्लाउजामध्ये तो आपल्याला स्टिच केलेलं हे व्यवस्थितपणे ह्याची तुम्ही फिनिशिंगही बघू शकता की किती सुंदर प्रकारे ह्याची फिनिशिंग आलेली आहे. प्रत्येक स्टिच एकदम लाईनीमध्ये व्यवस्थितपणे आलेला आहे. एकही स्टिच छोटा मोठा असा झालेला नाही आहे. तर तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही जेवढे स्टिचिंग केलेले आहेत ते स्टिच एकदम व्यवस्थित एका शेपमध्येच आले पाहिजे. ओके, हे बघा अशा प्रकारे प्रत्येक स्टिच व्यवस्थितपणे आलेला आहे आपला. आणि लॉकही तुम्ही बघू शकता, मी दोन्ही स्टिचला वेगवेगळ्या प्रकारचा लॉक केलेला आहे. तर प्रयत्न करा मैत्रिणींनो की आपली जी चेन स्टिच आहे ही व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आली पाहिजे, तर आपला ब्लाऊजही व्यवस्थित फिनिशिंगमध्येच दिसतो. तुम्ही बघू शकता की व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.